नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि लोकल ट्रेनमध्ये आम्हाला व्हिडिओ काढताना काही झपझप गर्दी होती भरपूर.
बाहेरच्या साईडला.
आत्ता आम्ही पोचलोय Khopoli ला. तर Khopoli वरून आज आपले दोन स्टॉप आहेत, एक Varadvinayak Mandir आणि दुसरं गगनगिरी महाराजांचा मठ. तर दोघी तुम्हाला आज बघायला भेटेल आणि नंतर मग आपण जाणार आहेत रिसॉर्टला. आत्ता आपण बघा हे समोर स्टेशन आहे. तर Khopoli तनं आपण असं जस्ट बाहेर आलो आणि पुलावरनं आपल्याला गाडी घ्यायला येते आता. तर आपले गाडी जरा पुढच्या इथं आलेले आहे, कारण की इकडे गाडी टाकायला परत मग असा प्रॉब्लेम होऊन जाता नाही का. आपली एक गाडी आलेली इकडं, दोघे जण तयार आहेत, लपले डायरेक्ट. डिक्की खोला.
ते पैशांचं अरे
अरे बापरे, ए स्वराज,
आता वरद विनायकला रवाना होतोय.
ए अरे विदिशा, हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर विदू.
हा, मग तिकडच जायचंय ना?
सुशांत भाऊजी इकडं.
हा मग
अरे स्वराज,
मांडीवर बसलास का?
हा मग तुम्ही या डायरेक्ट तिथे.
अरे नाही, क्रॉस बसलं तर होईल.
सोनू खाना.
थांब थांब सोनू थांब.
बबडी बबडी इकडे मामाच्या मांडीवर जा.
स्वराजला आवडली नाही का तर बासुंदी कडू झाली. ए शी यार.
पिऊन घे पूर्ण, फिनिश कर, पूर्ण संपून टाका.
आता आम्ही निघालो इकडनं.
थंडी वाटते.
थकले असतील गाडी चालवून. चला आता रेस्टिंग टाइम. लय वेळ गाडी चालवली, गाडीला आराम,
नाही, तुम्ही आता काय करा माहिती का, सगळ्या बायकांना गाड्या शिकून द्या, म्हणजे तुम्ही टेन्शनच नाही.
कर तो असं कर.
गाडीला आराम.
काय टेन्शनच नाही, उलट जागे राहतील सर्व.
पोहोचलोय लवकर आपण. तर इथं Varadvinayak मंदिराच्या जवळ आलेलो आपण आता. आता आम्ही पोहोचलोय Varadvinayak मंदिराच्या इथं. स्वराजन ते पण भेटले. जास्त गाडीत व्लॉग करताना आला कारण आपल्याला लेट झालेलं. हे काय सुशांत भाऊजीन ते आले आणि विदिशा पण आलेली.
विधी सहाय कर.
हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर. अरे लास्टी काय
तोडला.
इकडेही तुटला, इकडेही तुटला. आल्या आल्या दोघांची चष्मे तुटून गेले. तर आपल्या दोघी गाड्या आलेल्या आता.
इथं आली असेल, आधी इथं आली असेल.
एक इर्टिगा तिकडे गेली आणि जायलो इकडे गेली आहे.
तिकडची खिडकी उघडते ना लगेच.
पब्लिक आली पूर्ण आता इथं, अजून गाड्यातनं उतरली नाही.
आणि प्लॅन कॅन्सल झालेला आहे आमचा.
आम्ही वडापाव खायला जात होते पण आता पब्लिक आली तर कॅन्सल करायला लागेल प्लॅन. पब्लिक आली आहे. अरे वाजव, वाजली की नाही?
सायली, दादा, भाऊजी, दादा,
भाऊजी,
हो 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 हो
वहिनी,
अरे
हो.
ए हो चला चला चला, आमचं दर्शन झालं, तुम्ही जाऊन या. अजून तिकडे एक गाडी आमची आलेली. तर आता सगळी मंडळी आपली जमा झालेली इकडं आणि सगळ्यात पहिले आपण देवदर्शनापासून आपल्या ट्रिपची सुरुवात करतोय. एवढी पब्लिक आहे. आता वरदविनायक मंदिराच्या इथे आपण Khopoli ला ओटी घेत आहेत हे लोक. एचू एचू थोडीफार गर्दी दिसते, बाऱ्या लागलेल्या आहे तिकडं. जय हो जा खेळ जा. यांना मध्ये सोडून दिलेलं आहे. इकडं मंदिर आहे, मेन मंदिर. इकडं मंगलेश्वर मंदिर आणि इथं वरद विनायकाचं मंदिर आपलं महाडचं. इकडं महादेवांचं मंदिर आहे. जय. जस्ट दर्शन झालं आता आमचं. मंदिरात व्हिडिओ काय काढता नाही आली, बाकीचे येत आहेत हळूहळू. अरे काय आले ना तुम्ही इथे, तिकडं प्रसाद घेत आहेत. आणि इकडं समोर मंदिर होतं गणपती बाप्पाचं आणि तिकडं महादेवांची मूर्ती होती, मूर्ती बोलतो आपलं पिंड होती. जस्ट बाहेर पडलो आता आम्ही. इकडं पाय धुण्याची पण व्यवस्था आहे तिकडं मध्ये. आणि मागं तलाव आहे का नदी आहे. आणि इकडं मागं दत्तांचं मंदिर आहे. इकडं तलाव आहे, नदी नव्हती तलाव होतं ते. आणि बाकीची पब्लिक येते अजून आपली. विनायकामधनं दर्शन झालेलं आहे आता आणि आपल्याला जायचं आहे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये, जे की स्टेशनच्या जवळच आहे. स्टेशनपासून 1.5 किलोमीटर असेल. देखील आलाय, वाजवा म्हणा लवकर, आम्ही थांबलो. तर जस्ट आता आमचं वरद विनायकाचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालेलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जायला. आमच्या आपल्याकडे 3 गाड्या, एक आहे ना वेगनार, एक इर्टिगा आणि एक झायलो आहे. आणि एवढी पब्लिक मावलेली इकडनं जिजून ते आले. भाऊजी वन्स मोर.
सगळ्यांनी करा.
हा सगळ्यांनी करा.
एक
गाडी
चल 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 करा.
ए दादा, काचा खाली कर,
नाही नाही, चल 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 करा.
काचा खाली करा.
आली आली आली, पण त्यांच्या काचा बंद आहे.
बाजूला येऊ दे, थांब थांब, बाजूला येऊ.
नाही, जाऊ दे ना.
नाही नाही, आपल्याला काय करायचं?
उघडणार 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 उघडणार, थांब.
1 2 3.
एक
जाऊ दे.
चल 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 चल.
चिऊ.
अरे नका नका, बघायचं नाही, बघायचं नाही,
बघू नका ना, आता आपलं झालंय ना, बस.
झालं, संपलं, आता बघायचं.
हा, आता नाही बघायचं.
चिऊ आहे हो.
बघू नका, बघू नका.
बघू नका, बघू नका. अरे बघू नका ना.
अरे जाऊ दे, चिऊ आहे रे, ती बघते. ये चिवला बघ.
अरे
इथे थांब ना राईटला.
गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथं आलेलो आता आम्ही. खूप भारी वातावरण आहे आणि पावसाची पण साथ लाभली आम्हाला इथं. पाऊस आलेला आणि मठ बघा किती भारी जाग ठिकाणी. गुरुर् ब्रह्मा. पाण्याचा प्रवाहही जास्त आहे. चला लवकर, जोरात पाऊस आला, पाऊस आला, पळायला लागेल लवकर मठामध्ये. चला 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 चला. ट्रॅफिक जाम झाली इथं मस्त. बस स्टँड आहे इकडं साईडला मध्ये घुसून, आणि इकडं आपण काढून घेऊ चपला जराशा. ना आता मध्ये एंट्री घेतली ना, इकडनं जरा जायचा रस्ता आहे, माहिती नाही बरोबर आहे की नाही. इकडनं मठामध्ये एंट्री केलेली आहे. आधी इकडं लागायचं का? हा, इकडनं सगळं पाणी वाहत आहे लेफ्ट साईडनी. तर महाराजांचं इथून बघा, इकडे लाईन बघा किती मोठी. इकडनं असे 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 जाऊन तिकडं संपते लाईन. आपल्याला आधी लाईनीत उभं राहायला लागणार आहे. ते दुसरं बघ ना कसं बसलंय
आणि एक उपंदर.
ते बघ. आता 1.5 तास होऊन गेला आम्हाला लाईनीमध्ये उभं राहून, पण मग अजूनही लाईन संपली नाही. अजून इथून पुढेपर्यंत लाईन आहे माझ्या मते तरी. आता मध्येपर्यंत आलो आम्ही आणि लाईन बघा.
बघितलं तो बसलाय कसा.
वातावरण मस्त आहे इथलचं.
हा, माझे फक्त नाकाची वाट लावली एका मूर्ख माणसाने, जाऊ दे आता.
हा अरे हा ना,
आता कमी पडला तो.
एकदा व्हिडिओ बघा मित्रांनो, इथून किती भारी नजारा दिसतोय. व्ह्यू बघा इकडं बा, माकडं वगैरे पण बसले. प्रवाह भरपूर आहे ना, तेच झालेला आहे.
ठीक आहे, निघालो आता आपण. इकडनं मी बाळी घेतली जरा बघायला. आपली गाडी इकडे आहे, बाकीच्या तीन गाड्या, दोन गाड्या पुढे आहेत. चला चला पटकन. तर आता आपलं पुढचं डेस्टिनेशन फार्म हाऊस आहे. बसा.
जागा आता.
तर मग डायरेक्ट आपण फार्म हाऊसला भेटूयात. मधले सिनेमॅटिक दाखवलंच तुम्हाला जरा. आमच्या गाडीमध्ये चिऊ पण बसले.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love.
तर आता थोडंसं पुढे आलेलो आम्ही आणि काहीतरी कारणामुळे आम्हाला थांबायला लागलंय.
तिकडे पुढे घे.
ही तिसरी गाडी आपली जायलो.
गाणी म्हणते.
जा पुढे जातो.
इकडं पब्लिक बसली आणि हा?
लागलं, उकळी आली.
तिसरी शिट्टी झाली, तिसरी. इकडे तिसरी शिट्टी झाली. अरे अरे अरे, इकडं आपली तिसरी गाडी आहे. हा तिसऱ्या गाडीमध्ये आता आहे नवीन आमच्या वहिनी आणि दादा. आणि इकडं कोण बसलंय? हे इकडे झोपले कार्यकर्ते अजून.
काय ये तुम्ही समोरच ठेवलाय तुम्ही.
दुसरी गाडी पण बघा, पर्यंत ट्रॅफिक भरलेली आहे.
राईट आहे ना, तोच मारायचा आहे आता.
बाकीचे इकडे बसले तर मधून बाय बाय करत आहे.
हे राईट मारायचा अंकुश.
ही एक गाडी आहे पुढची, समोरची एक एर्टिगा आहे. हे लहान बार हळवलंय कोणी, कुठे गेली ते तेव्हा पळत आहे. झालं आम्हाला गाडीमध्ये अजून. तर मग आता इकडची ट्रॅफिक क्लिअर करणं चालू आहे. इथं टी जंक्शन होता, तर मग ट्रॅफिक जास्त होती. अजून आमची पिकनिक अजून इथंच आहे.
लोकांनी गर्दी केली तर कसं व्हायचं? लोकांना साईड करा की.
भाऊजींनी आमची गाडी काढून दिली आता, बाकीचे लोक मागे अटकले.
कोण आहे हा?
भाऊजी आता मागे गेले दुसऱ्या गाड्या काढायला. भाऊजींनी परत काढून घेतलं आता.
भाऊजी राईट. तुम्ही पोलीस का नाही झाले भाऊजी? चुकीचे.
आम्ही ट्रॅफिक चुकवून डायरेक्ट दुसऱ्या लाईनीने 2 किलोमीटर पुढे येऊन गेलोय. लय मागं होतो.
काहीच बघू नको तू आमच्या.
आमचे कार्यकर्ते धडाधडीचे नाही का, पटापट गाड्या काढून देत आहेत, ट्रॅफिक क्लिअर करतायत.
अरे ते भाऊजी.
परत एक तास अटकलेलो तर मग दुसरीकडनं रॉंग साईडनी टाकायला लावलेली गाडी भाऊजींनी, पण मग आमच्या मागं बाकीचे जणांनी टाकतात.
चल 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 चल, मार मार मार, चपकन चल. चला, चल चल चल. आता लागली वाट सगळेच घुसले ना, तरी आम्ही तर लय जणांना चिठ्ठ्या बनवलं ते पण ते शिव्या घालणार आता.
छवे आम्ही बोललो तर
तर आता भरपूर ट्रॅफिक झालेली आहे.
सोडतायत, काय करत नाहीत.
मी रॉंग साईडने टाकून येऊन पण मग दुसरीकडनं आलो.
अहो ट्रॅफिक आहे, काहीच करू.
गेली वाटतं, निघाली.
विठ्ठल आहे बघ, मोठा विठ्ठल आहे तिकडे. आम्ही प्रति पंढरपूर आहे ना.
इथंच थांबा ना, नाही तर. प्रति पंढरपूर आळंदी.
इथं थांबव.
हा थांबूया.
प्रति पंढरपूर आळंदी.
हा थांब, तुला लोकेशन पाठवतो, थांब.
एक गाडी आपली मागं राहिलेली आणि तुम्ही मागं बघू शकता विठ्ठलाची किती मोठी प्रतिमा त्यांनी उभी केलेली आहे. आणि इकडं प्रति पंढरपूर म्हणून आहे ना हे स्थान उभारण्यात आलेलं आहे. विठ्ठलाची प्रतिमा बघू शकता, असं काहीतरी उभं केलेलं आहे. कधी संप्रदायाचं हे असं आणि कोणती नदी माहिती नाही, जरा बघायला लागेल मॅपमध्ये पण. तर इकडे जरा फोटो वगैरे काढून घेतले जाऊयात गाड्यांच्या इथं. अजून काही दुसरी गाडी आलेली नाही आपली.
Yeah, no, I don't wanna waste what's left. And
तर आता आम्ही पोचलेलो आहे फार्म हाऊसला. 2च मिनिटं बाकी आहे आमचा प्रवास. मागे मागे मागे.
we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on.